Nilanga नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर निलंग्यातील उमेदवार हमीद साहेब, ज्यांना हमीद इब्राहिम शेख म्हणून ओळखलं जातं, जे एक वर्ष नगराध्यक्ष राहिलेले आहेत, नगरसेवक म्हणून 15 वर्ष, एक अनुभवी मुरब्बी, 18 पगड जातीच्या लोकांना घेऊन चालणारे. मी त्यांना विचारलं मुस्लिम मतं किती आहेत, ते म्हणजे आम्ही मुस्लिम मतावर नाही, आम्ही सर्व नांदेड आपल्या निलंगेकरांच्या मतावर उभा आहे. आणि अशा एका परिस्थितीमध्ये मी हमीदभाईंना विचारू इच्छितो, हमीदभाई, आपण 15 वर्ष नगरसेवक, एक वर्ष नगराध्यक्ष आणि एकंदरीत 4 मुस्लिम उमेदवार उभे आहेत, एक आप्पा उमेदवार आहेत. या सर्व गोष्टीचा विचार करत असताना ह्या निवडणुकीकडं तुम्ही कसं पाहता, तुम्हाला काय वाटतंय?
सर, वास्तविक असं आहे की मतदान ही जातीच्या गणित लावून करणं ही कुठेतरी चुकीचं वाटतंय. इतके दिवस झालं आपण इथं जन्माला आला भारतात, जातपातचा राजकारणात कधी उपयोग आम्ही केला नाही आणि होणार नाही. निलंग्याची जनतेमध्ये, विशेषतः निलंग्यामध्ये कधी असं आतापर्यंत जातीपातीवर कुठली घटना घडली नाही, कुठले राजकारण केलं गेले नाही, काही नाही आहे. निलंग्यात जन्माला आला मी हिंदू वार्डामध्ये 3 वेळेस निवडून आले, ज्याला तुम्ही जातपात म्हणतोय ना. शिवाजीनगरचं मी 10 वेळेस प्रतिनिधित्व आहे, शिवाजीनगर प्रभागाचा 10 वर्ष प्रतिनिधी म्हणून काम केलं आहे. तर हिंदू मुस्लिमचा असं काही विशेषतः काही लक्ष हे येणार नाही, तर प्रॉब्लेम आहे.
आता तुमच्या विरोधात म्हणजे जे उमेदवार आहेत त्यांचे वडील डॉक्टर होते, लोकप्रिय आहेत, आर्थिकदृष्ट्या सक्षम आहेत, त्यांच्या पाठीशी माजी मंत्री यांची शक्ती आहे. तर तुमची आणि तुमच्या बाजूला मात्र तुमच्या प्रचारार्थ अजून अशोक पाटील निलंगेकर म्हणजे कुठं आले असं काही ऐकण्यात नाही, यावर तुमचं काय म्हणणं आहे?
नाही, ते पण येतील, नाही आले नाही, ते पण येतील. आता तरी प्रचार सुरू झाला 21 तारखेपासून, प्रचार सुरू होऊन 2 दिवस झाले अधिकृत प्रचार सुरू, येतील ते पण आहे, त्यांची पण पूर्ण संमती आहे, पूर्णपणे त्यांना हे आहे, ते पण येणार आहेत. राहिला प्रश्न त्यांच्या आर्थिक, तर त्यांनी आर्थिक ताकदवान माणूस बघून, आर्थिक पोझिशन पात्रता बघूनच उमेदवार दिलेला आहे ना. आर्थिक मजबूत आहे का? हो, आमच्यापेक्षा कितीतरी पटीनं आर्थिक मजबूत आहेत, त्याच्यात काही शंका बाळगायचं काही कारण नाही आहे. अरे आम्ही सर्वसामान्य माणसं आहोत, सगळंच काही आर्थिक गोष्टीवर अवलंबून राहिलं असतं तर देशात चालला नसता. त्यांची पात्रता असेल, आर्थिक पात्रता बघून त्यांनी दिली असतील, ती त्यांच्या नेत्याचा आणि त्या माजी मंत्र्याचा प्रश्न असेल, त्याच्याबद्दल आमचं काही म्हणणं नाही. आम्ही सर्वसामान्य माणसं आहोत, लोकांशी प्रेमानं वागतोय, लोक बी आमच्याशी प्रेमानं वागतात. लोकांच्या प्रेमाच्या जोरावर आम्ही निवडणूक लढतोय.
एक काळ होता तुम्ही संभाजीराव पाटील आणि अरविंद पाटलांचे निकटवर्ती होतात. एका सभेच्या वेळेस किंवा एका बैठकीत मी तुम्हाला म्हटलं होतं की औशामध्ये आपण जी बंडखोरी केली, हमीद भाईचा चेहऱ्याकडे बघितल्यावर जरा विरोध दिसतोय, मी समोरासमोरच बोललो होतो. मग तुम्ही भाजप का सोडलं?
सर असं आहे, ॲक्च्युअल त्यावेळेस जे काही घटना बंडखोरीच्या उद्देशानं झाली ते चुकीची होती, म्हणून त्यांना खाजगीत आम्ही मित्र म्हणून सांगितलं की बाबा हे असं एकाच पक्षात राहून असं करणं योग्य नव्हतं, म्हणून ते सल्ला दिला.
हम्म. हम्म.
ऐकलं नाही, ते त्यांची मर्जी झाली, त्याच्यात आपलं काही दुमत नाही.
हम्म हम्म हम्म. हम्म.
राहिला प्रश्न असा की भाजप का सोडली, ॲक्च्युअल खरी परिस्थिती तर आम्ही भाजपमध्ये नव्हतोच.
हम्म. हम्म. हो माने साहेब इकडे या. हा हा.
भाजपमध्ये असं काही अधिकृत भाजपमध्ये नव्हतो, संभाजी पाटलासोबत आम्ही होतो, भाजपच्या सोबत होतो.
हम्म.
मी असं काही कुठं पक्षाचे चिन्ह घेऊन मी आतापर्यंत कुठली निवडणूक बी लढवली नाही, म्हणून असं काही सोडायचा आणि धरायचा काही प्रश्न नाही.
हम्म हम्म हम्म. बरं,
नगरपालिकेच्या निवडणुकी संदर्भात
आता महाराष्ट्राच्या राजकारणात संभाजीराव पाटलाकडे एका वेगळ्या ह्यानं म्हणजे एक मंत्री वगैरे म्हणून बघितलं जातं आणि अशा परिस्थितीत तुम्ही त्यांना आडवं जात आहात काय, हे कसं काय, तुम्हाला काय वाटतंय?
आडवं जायचं याच्यात का प्रश्न नाही. अहो आडवतं का, लोकशाही आहे, लोकशाहीमध्ये निवडणूक लढवण्याचा सगळ्याला अधिकार आहे. तिथे बी असताना आम्ही निवडणुका लढवल्या, त्यांच्यासोबत असताना मी निवडणुका लढल्याच ना, त्यांच्या आडवं जायचं का प्रश्न आहे?
आता डॉक्टर भातांबरे साहेब मला म्हटले एकदा की बाबा जर त्यांचं वरी वजन असतं तर मंत्री झाले नसते का काय, मग ह्याच्यावर तुमचं काय म्हणणं आहे?
त्यांच्या पक्षांतर्गत प्रश्न आहे, आता आम्ही त्याच्यात काय करायचं, कोणाच्या म्हणण्यानुसार थोडीच मंत्री होणार आहेत ते.
अच्छा, आता सोशल इंजिनिअरिंग करत असताना अमित भाई, तुम्ही असं एकूण किती उमेदवार आहेत?
आम्ही एकूण 23 उमेदवार दिलेत.
हा, ह्या 23 मध्ये you are satisfied social engineering केली असं तुम्हाला वाटतं का?
येस येस, 100% सोशल इंजिनिअरिंग केली आम्ही.
लिंगायत किती आहेत तुमच्याकडून? लिंगायत किती आहेत?
लिंगायत उपजातीसह आमच्याकडे 4 लिंगायत आहेत उपजातीसह.
हा, मराठा,
मराठा 5, 6 मराठा आहेत, 6.
धनगर,
धनगर 2 2 2 आहेत.
अच्छा. तर तुम्हाला निवडून दिल्यावर तुम्ही काय चमत्कार करणार आहात ज्यामुळे तुम्ही ही निवडणूक लढवत आहात?
चमत्कार काय सर, मागाला माझा जो 2008-9चा जो काळ होता नगराध्यक्षपदाचा, तुम्ही शहरामध्ये कुठल्याही एखाद्या नागरिकाला किंवा हिंदू प्रभागात, ज्याला आपण हिंदू म्हणतो ना, त्या एरियामध्ये जाऊन विचारणा करा की माझ्याबद्दलचा नगराध्यक्ष म्हणून जो कारकीर्द मी केली ती सर्वच लोकांना ज्ञात आहे.
हम्म. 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 हम्म.
आपा शिवाजीने आता तुम्ही निलंग्यामध्ये फिरताना लक्षात येईल तुमच्या, कुठं थांबून अगर लघुशंका करावी वाटलं तर लघुशंकेला जागाच मिळणार नाही तुम्हाला. तुम्हाला येऊन जाऊन बसस्टँडमध्ये जावं लागेल. बसस्टँडमध्ये सुद्धा लघुशंकेची जागा बघितली किती घाण आहे ती तुमच्या लक्षात येईल. निलंग्यात अशी कामाला
अहो, तुमचे नेते लातूरातल्या लोकांची मुताईची सोय केली म्हणतात आणि इथं नाही, काहीतरी सांगताय तुम्ही.
आमचे नेते म्हणजे
तुमचे म्हणजे तुमच्या गावचे, तुमचे नेते नाही, तुमच्या म्हणजे इथले भाजपचे माजी मंत्री, विद्यमान आमदार, ते म्हणतात देशमुखांनी कधी इथं मुतारी घेऊ दिली नाही, आम्ही एवढ्या मुताऱ्या बांधल्या आणि तुम्ही इथं बी मुताऱ्या नाहीत का?
हां हां नाही, आता इथं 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 म्हणजे देशमुख साहेबाचं काय आहे, तर मंत्र्यांना घेऊ द्यायचं का कारण इथं आमच्या मी माझ्या होते तर बांधले होते की मी एक वर्षाच्या काळामध्ये जवळपास चौका चौकामध्ये जागा घेऊन 15 ते 20 आधुनिक मुताऱ्या बांधल्या होत्या, अत्याधुनिक मुताऱ्या बांधल्या होत्या.
हा. हम्म. हम्म. त्या कोण पाडल्या?
हेच नाही चालू सरकारनं चालू याच्यानं पार त्याला बट्ट्याबोळ करून तो पाडून टाकले, काही ठेवले नाही, एक सुद्धा नाही.
हा. हम्म.
आता बघा आता
हा. आता यात हा.
ठिकाण सांगा, मी ठिकाण सांगू शकतो, मी ठिकाण सांगा, मी ठिकाण सांगू शकतो.
हम्म.
शिवाजी चौकामध्ये त्या दुडेरीच्या समोर चांगली मुतारी बांधली गेली होती.
हम्म.
शिवाजी विद्यालयाच्या कोपऱ्यात मुतारी बांधली गेली होती. साळुंके कॉम्प्लेक्सच्या साईडला मुतारी बांधली गेली होती. बसस्टँडला लागून बाहेरल्या साईडला मुतारी बांधली गेली होती.
हम्म.
इंदिरा चौकात मुतारी बांधली होती. दापका विषयी मुतारी बांधली गेली होती.
हम्म. हम्म.
असं मी एक नाही 10 उदाहरण तुम्हाला देऊ शकतो की जिथं लोकांना गरज आहे, क्राऊड असतो, त्या ठिकाणी मुताऱ्या बांधल्या होत्या चांगल्या पद्धतीने.
अच्छा. हम्म. हम्म. तुम्ही निवडून आल्यानंतर 5 अशी कामं सांगा की ती आम्ही करणार आहोत.
सर्वात पहिला असं आहे की ही जे गेल्या 9-10 वर्षापासून लावारीसपणे वागणूक करण्यात आलेली ही जी नगरपालिका आहे त्याचा विस्कळीत कारभार झाला आहे. तो विस्कळीत असलेला कारभार हा त्याला चांगला रेग्युलाइज करून घ्यावा लागेल, त्याला नीट सरळ करावं लागेल. हा एक अत्यंत महत्त्वाचं काम आहे. दुसरा एक मुद्दा असा आहे की अंडरग्राऊंड पाईपलाईनच्या नावाखाली इतकी छोटी पाईपलाईन आहे अंडरग्राऊंड. तुम्ही अगर जाऊन बघितलात तर आज बी काही ठिकाणी पाईपलाईन केलेली आहे.
हम्म.
कशामुळे ते कुठल्या प्लॅनमध्ये केलेलं आहे, कुठल्या DPRमध्ये केलं आहे, कोण सँक्शन केलं आहे, कशामुळे केलं आहे, ती एक चौकशी का भाव आहे. ड्रेनेज पाईपलाईन बघतो आपण अंडरग्राऊंड किती व्यासाची असली पाहिजे. अहो इतकी छोटी पाईपलाईन आहे ड्रेनेज पाईपलाईन अंडरग्राऊंड, त्याच्यामध्ये कसं पाणी जाईल, कसं निघल, काय जाईल, काय ती देवा करणाऱ्याला आणि ते देवाला माहीत आहे.
अच्छा.
ह्या असं तुकडा करून रस्त्याची दुर्दशा इतकी खराब केलेली आहे की सोय नाही, ते रस्ते खराब केलेले आहेत.
हम्म. हम्म.
एक सुद्धा नालीमधला घाण काढण्यात आलेला नाही. जिथं आता प्रचारासाठी फिरतोय आम्ही, जिथं जाईल तिथं नाल्या एकदम गच्च भरून आहेत. लोकांचं तर म्हणणं आहे आतापर्यंत कधीच कोण आलेलं नाही नाली काढायला सुद्धा, अशी परिस्थिती आहे.
हम्म.
जाईल तिथं पूर्ण कचरा घाणीचं साम्राज्य पडलेलं आहे.
ही दैनंदिन गरजा लोकांच्या आवश्यक असणाऱ्या गरजा आहेत, ह्याच्यावरच आणि नगरपालिकेचं लक्ष नाही आहे. ह्या सगळ्या आवश्यक गरजा अगोदर पूर्ण करावं लागेल, त्याच्यानंतर मग दुसरा मोठा विकासाबद्दल विचार करा. अशा भरपूर गोष्टी करतायत.
मला अजित माने 2-3 वेळा म्हटले की संभाजीराव पाटलांना आणि अरविंद पाटलांना हे सयाजीराव लोक लागतात. इथं नगराध्यक्ष आमचे का नाव माझी हा माधव शिंगाडे, हा जिल्हा परिषदला कोणते आप्पा मिलिंद आप्पा लातुरे करायला केले, पण त्यांच्याकडं त्यांनी कुठं सह्या करतेत काय करतेत हे बघायला CCTV camera असायचे, त्यांचे PA असायचे. तर तुमच्याकडे तसं काय राहणार आहे? तुमचं त्या कामाबद्दल काय म्हणणं आहे?
हां,
तुम्हाला डॉक्टर कंट्रोल करणार का अजित दादा गुसांड्या देणार का माने साहेब चिमट्या घेणार, काय होणार वाटतंय तुम्हाला?
जाहीरनाम्यामध्ये ह्या वाक्याचा उल्लेख आम्ही केला आहे. जाहीरनामा आमचा वाचा.
हा
जाहीरनाम्यामध्ये ह्या प्रश्नाचा उल्लेख आम्ही केला आहे.
हा
नगरपालिकेच्या निगडीत निर्णय नगरपालिकेच्या निवडून दिलेल्या सभागृहातल्या नगरसेवकासोबतच केले जातील असं मी ठामपणे त्याच्यात म्हणलं आहे. त्याच्यावर कुठल्याही प्रकारचा वचक वगैरे कुठले राहणार नाही. खुल्या मनानं एकदम फ्री वातावरणात जे निर्णय योग्य असतील निवडून आलेले सदस्य लोक घेतील.
या सर्व गोष्टीचा विचार करत असताना आता राहिलेत दिवस, या अध्यक्ष साहेब या, आता राहिलेत एक 5-6 दिवस. या 5-6 दिवसामध्ये आता तुमच्याबरोबर विजयकुमारजी पाटील आहेत, जवळजवळ 10 वर्ष नगराध्यक्ष ना का 5?
5 वर्ष 10 हां
5 वर्ष अध्यक्ष, 5 वर्ष उपाध्यक्ष.
5 वर्ष अध्यक्ष, 5 वर्ष उपाध्यक्ष. म्हणजे खरं खरं कॅमेरा पुढे सांगा, डॉक्टर त्यांची ते उमेदवार समजून काम करत आहेत का? आमचे विजयकुमार पाटील, मी त्यांना बरेच दिवस तर छत्रपती नाही बामण समजत होतो मी त्यांना, म्हणलो सुद्धा काय मग हे सगळे काम करून आलेत का उग दिखावे को आने का, मोदी काही करके जाने का, कसं चालू आहे?
जी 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 जी
म्हणजे डॉक्टर साहेब आता डोअर टू डोअर आहेत का? आता दादा येऊन तर उगा भांडणं लावून चालले, उगा म्हणतात मत मायनस करायला अध्यक्ष केले म्हणतात काही जण. म्हणजे नेमकं you are satisfied or not?
Yes yes, माझ्यासाठी पक्षासाठी जे काही कार्यकर्ते झटत आहेत ना ते अत्यंत मनापासून नगरपालिका congress पक्षाची आली पाहिजे ह्यासाठी झटतात.
हा हा
डॉक्टर साहेब असतील, विजयकुमार पाटील असतील, अजित माने साहेब असतील, इवन जिल्हाध्यक्ष इवन अशोक पाटील निलंगेकर सुद्धा.
अच्छा, याशिवाय तुम्हाला काही सांगायचं का?
असं विशेष तर काही सांगायचं नाही आहे.
बर.
या निमित्तानं एवढे सांगेन जनतेला की एक वर्षाचा काळ पाहता मी चांगलं काम करण्याची धमक माझ्यात आहे आणि विशेष एका वर्षाच्या काळामध्ये प्रयोजन नसताना नगरपालिकेला आमसभा वगैरे असं प्रयोजन नसतो, परंतु आम्ही आमसभासुद्धा मी एक वर्षात घेतली होती.
हम्म. हम्म.
विशेष विशेष बाब म्हणून Nilnga शहरातल्या सगळ्याच लोकांना दौंडी देऊन बोललेलं होतं की नगरपालिकेच्या बाबतीत कुणाला काही तक्रार असं, कुणाचे काही आक्षेप असतील, त्यांनी खुल्या मनानं त्यांचं काम काही अडलं पडलं असेल तर येऊन सांगावं आणि ते समोर करून घ्यावं मागली.
हम्म. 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 हम्म.
अशा प्रकारे आम्ही आमसभा बोललेली होती. माझा आज बी माझ्या डोक्यात आहे, अशी किमान आमसभा वर्षातून एक मी नगरपालिकेत घेईन आणि कमीत कमी 6 महिन्यातली एक मिटिंग ओपन राहील.
अच्छा. हम्म.
आपण म्हणून विधानसभेमध्ये पब्लिक गॅलरी आहे, लोकसभेमध्ये पब्लिक गॅलरी आहे, कधी नगरपालिकेमध्ये पब्लिक गॅलरी नावाची वस्तू नाही आहे.
हम्म.
मी अगर नगराध्यक्ष झालं तर किमान 6 महिन्यातली एक मिटिंग ही पब्लिक गॅलरीमध्ये घेईन.
अच्छा.
ती बहुत जमल तर चौकात समजा किंवा नगरपालिकेत समजा, जिथे बी आहे पब्लिकला नागरिकाला काय मिटिंगमध्ये चाललंय, कोण कोणाचं काय चाललंय ती बघता यावं, काय कामकाज चाललंय याची सुद्धा मी व्यवस्था करेन, मला असं वाटतं.
हम्म. धन्यवाद. आता डॉक्टर साहेब, तुम्ही विधानसभेला इच्छुक होतात तेव्हा धोंडे जेवण करता, मग आता बिचाऱ्या हमीद भाईसाठी काय काय करणार आहोत? म्हणजे नोट भी देंगे वोट भी देंगे या योजनेत तुमचा काही असा ठोस वैयक्तिक काही कार्यक्रम आहे का या नगरपालिकेच्या पार्श्वभूमीवर?
आणि या पार्श्वभूमीवर आमचं तर डोर टू डोरच भेटीवर जास्त भर आहे आणि जेवढा जास्तीत जास्त संपर्क करता येईल तेवढा संपर्क करण्याचं आमचं काम चालू आहे आणि जनतेमध्ये प्रचंड उत्साह आहे.
हम्म. हम्म.
congressबद्दल प्रचंड पॉझिटिव्हिटी आम्हाला दिसून येते आणि नक्कीच यावेळेला बदल होणार आहे.
हम्म. अच्छा. अजित माने साहेब, आपण भाजप का सोडली? सभापती होतात, एवढं तुम्हाला सन्मान दिलता, सगळे अतृप्त आदमी आमच्या भैयाच्या विरोधात एकत्र येऊ लागलेत का? तुमचं काय म्हणजे कशासाठी चालू आहे?
भाजप सोडली नाही, भाजपवाल्यानेच मला काढली.
धक्के देऊन मारलं.
हा,
मग अजून जर बोलवलं बसवराज पाटलांनी तर तयार हो का?
आता आमचं एवढं मोठं वटवृक्ष आहे, 150 वर्षाचं वटवृक्ष आहे, त्या सावलीत अतिशय थंड सावली आहे आणि काम चालू आहे चांगल्या पद्धतीने, सुंदर, जे की सर्वसामान्य लोकांना सर्व जातीला घेऊन जाणारं वृक्ष आहे.
हम्म.
त्याच्यात आम्ही बसून चाललोय, चांगली गाडी चाललेली आहे.
हम्म.
आता परत तुम्ही तिकडली कसं काय
नाही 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 नाही, अहो हुकी हो, हे कसं आहे त्यांचं भैयाचं कसं आहे की बरोबर मोका काय तुम्हाला स्कोप इकडे या असं काही म्हणल्यावर कसं,
कोणते भय म्हणणार आहेत मला?
संभाजी भैया, छोटू भैया नाही का?
कसं म्हणतील मला? त्यांनीच काढलं तर घरात कसं घेतील?
बर बर, धन्यवाद. अध्यक्ष महोदय, तुम्ही जिल्हा बँकेचे चेअरमन राहिलेले आहात, तुम्ही नगराध्यक्ष उपाध्यक्ष राहिलेले आहात, तर एकंदरीत जनमताचा ठेवा बघता तुम्हाला ही निवडणूक कशी पाहता तुम्ही?
बद्दलजी, प्रथम तुमचा नमस्कार, तुमच्या चॅनलला शुभेच्छा. आणि तुम्हाला माझा संबंध गेली 30 वर्षापासून तुम्ही मला ओळखता. मी जन्मल्यापासून काँग्रेसमध्ये आहे, congress माझ्या रक्तात आहे. congress मला स्वर्गीय शिवाजीराव पाटील निलंगेकर साहेब असतील, विलासराव देशमुख साहेब असतील, आताचे दिलीपराव साहेब सहकारात आणि स्थानिक स्वराज्य संस्थेत मी सातत्यानं काम केलं. माणसं जोडण्याचं congress विचारानं सर्व जाती धर्मांना बरोबर घेऊन विकास काय असतो माझ्या कुवतीप्रमाणे किंवा माझ्या आराखड्याप्रमाणे या शहराचाही विकास करण्याचा प्रयत्न केला जनतेसमोर आहे. बँकेत काय केलं काम सरकाराच्या माध्यमातून तेही आपल्या समोर आहे. आणि सातत्यानं मी जो विचार, जो आराखडा या शहराच्या विकासाचा 1985ला घालून दिला तो पूर्ण करण्याचा प्रयत्न केलो आहे. आणखीही तोच धागा पकडून नागरिकाच्या मनातला विकास, नागरिकाच्या त्या म्हणजे जो विकास पाहिजे तो पूर्ण करण्याचा प्रयत्न मी निश्चित करणार आहे. आणि मी तालुका अध्यक्ष म्हणूनही सातत्यानं काम करतोय आणि पक्षाचा विजय हा निश्चित झाला पाहिजे. हमीदभाई बरोबरही विरोधात असतानाही काम केलंय, बरोबर असताना तेही माझे लहानपणापासून मित्र आहेत आणि निश्चित ह्यावेळेस बदल होणार आहे, काँग्रेसचा विजय होणार आहे. आणि आम्ही सगळे नेते मंडळी कामाला लागलो, गट तट बीट काही आम्ही मानत नाही कोणी संकुचित कोणीतरी अफवा पसरवत असेल पण यावेळेस काँग्रेसचा अध्यक्ष आणि सर्वच्या सर्व नगरसेवक निवडून येणार आहेत आणि आम्ही त्यासाठी तन मन धन सगळं काही आमच्या यथाशक्ती प्रयत्न करणार आहोत.
धन्यवाद. मला खूप खूप आनंद आणि समाधान झाला की आज हमीदभाई बरोबर डॉक्टर भातांबरे, अजित भैया माने आणि विजयकुमारजी पाटील तसेच सगळे नेते उमेदवार हे सगळे हिरिरीनं भाग घेत आहेत. अमित देशमुख यांचीही या ठिकाणी प्रेस कॉन्फरन्स झाली. आणखीनही काही बैठका, सभा आपण घेऊन अधिकात अधिक सांघिक भावनेनं काम कराल अशा प्रकारची अपेक्षा करून तुम्हाला सर्वांना आमच्या घाईघाईत मराठवाडा नेत्याला आमच्या यूट्यूबसाठी जी मुलाखत दिली त्याबद्दल मी मनपूर्वक आभार मानतो. धन्यवाद. नमस्कार.
नमस्कार. Thank you.
अखंड 40 वर्षांचा प्रवास, जनतेचा विश्वास, लोकशाहीचा श्वास, अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचारांना फास, आधुनिकतेची धरून कास, दैनिक Marathwada Neta जे लातूरात तेच नांदेड, बीड, हिंगोली, धाराशिवसह महाराष्ट्रात आणि देशात सर्वांचा चाहता Marathwada Neta. YouTube, Facebook subscribe करा, शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.